पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषदेच्या पंजाबराव देशमुख सभागृहात वर्ग तीन आणि वर्ग चार या प्रवर्गातील विविध पदांसाठी अनुकंप भरती प्रक्रिया पार पडणार आहे. या अनुकंप भरतीकरिता उमेदवारांनी संपूर्ण मूळ कागदपत्रासह उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषद प्रशासनाने केले आहे. वर्ग चार मधील परिचर पदाची बिंदू नामावली मंजूर व्हायची असल्यामुळे दोन हजार एकोणीस व दोन हजार वीस या वर्षातील परिचर पदाची अनुकंप भरती प्रक्रिया करण्यात आलेली नव्हती, परंतु आता परिचर पदाची बिंदू नामावली मंजूर झालेली आहे. परिचर पदाच्या रिक्त पदाची अनुकंप भरती प्रक्रिया सन दोन हजार एकवीस मध्ये रिक्त झालेल्या पदाच्या वीस टक्के पदांकरिता करण्यात येणार आहे. पंधरा डिसेंबरला सकाळी दहा वाजतापासून डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह येथे सदर प्रक्रिया पार पडणार आहे. शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार वर्ग तीन पदावर आपल्या शैक्षणिक अर्हतानुसार पद देण्यात येणार आहे, परंतु शैक्षणिक अर्हतानुसार पद उपलब्ध नसल्यास वर्ग तीन पदाच्या उपलब्धतेनुसार नियुक्ती देण्यात येणार आहे. तसेच वर्ग तीनचे पदही उपलब्ध नसल्यास वर्ग चार पदावर नियुक्ती देण्यात येईल. वर्ग चार पदावर नियुक्ती दिल्यानंतर अनुकंपाच्या वर्ग तीनची पदे उपलब्ध झाल्यास उमेदवारास वर्ग तीन पदावर नियुक्ती देण्यात येणार आहे. एकदा वर्ग तीन पदावर नियुक्ती झाल्यास उमेदवारास शैक्षणिक अर्हतानुसार वर्ग तीनचे अन्य पद मागण्याचा हक्क राहणार नाही. तसेच वर्ग चार पदावर नियुक्ती झाल्यास अनुकंपाच्या ज्येष्ठता यादीमध्ये पात्र असेपर्यंत वर्ग तीन पदावर नियुक्ती देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे अनुकंपा नियुक्ती असल्यामुळे उमेदवारास वर्ग तीन आणि वर्ग चार पदावर झालेली नियुक्ती उमेदवारास नाकारता येणार नाही. जर अनुकंपा नियुक्ती नाकारल्यास अनुकंपाच्या नियुक्तीचा हक्क देण्यात येणार नाही. अनुकंप भरतीकरता उमेदवारांनी संपूर्ण मूळ कागदपत्रासह उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषद प्रशासनाने केले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.